गव्हाच्या पिठाचे तर फुलके आपण नेहमीच बघतो, तर आज आपण एकदम हेल्दी असे ओट्सचे फुलके बघणार आहोत, म्हणजेच ओट्सची रोटी बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी रेसिपी बघणार आहोत. थंबनेल बघून तर तुम्हाला नक्कीच कळलं असेल, तर ते आहेत ओट्सचे फुलके. आपण गव्हाच्या पिठाचे फुलके तर नेहमीच करतो, पण हे ओट्सचे फुलके खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. शिवाय ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही एक उत्तम रेसिपी आहे. असं अजिबातच नाही की जे वजन कमी करतात तेच फक्त हे ओट्सचे फुलके खाऊ शकतात. हे अत्यंत पौष्टिक आहेत. ओट्स हे एक असं धान्य आहे की त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे. यामध्ये जे बीटा ग्लुकन नावाचं जे फायबर आहे ते आपल्या रक्तातील साखरेची पातळी आणि ग्लुकोज हे नियंत्रण राखण्यास मदत होतं. त्यामुळे आपल्या आतड्यातील बॅक्टेरिया आणि आपली आतडी ही चांगली निरोगी राहतात, त्यांचं आयुष्य सुधारतं. तर हे ओट्सचे फुलके खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे ओट्सचे पदार्थ ब्रेकफास्टमध्ये खातात त्यांनी सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा की त्यांनी सुद्धा हे फुलके कधी बनवले आहेत का, आणि जर तुम्ही बनवले असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला Weightlossrecipe अशाच काही बघायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती ओट्सचे पौष्टिक लाडू याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. अजून तुम्हाला अशा कुठल्या रेसिपी बघायला आवडतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, किंवा मुलांच्या काही टिफिन सिरीज हव्या असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण एकदम हेल्दी रेसिपी बघणार आहोत, Weightlossrecipe बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत ओट्सचे फुलके म्हणजेच ओट्सची पोळी म्हणजेच ओट्सची रोटी. खूप सोपी आहे, खूप छान लागते. जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पदार्थ आहे. ओट्सपासून आपण बरेच पदार्थ बनवतो. तुम्हाला ओट्सच्या Weightlossrecipe कुठल्या बघायच्या आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर ओट्सपासून जे बनणारे फुलके आहेत हे अगदी सोपे आहेत, अजिबात कठीण नाही आहेत. खूप छान प्रकारे याने वेट लॉस होतं, हा माझा अनुभव आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हे लंचमध्ये खाऊ शकता किंवा डिनरमध्ये खाऊ शकता, अप्रतिम आहे. साध्या पोळीपेक्षा जर तुम्ही ओट्सच्या ओट्सचे फुलके केलेत म्हणजेच ओट्सची रोटी केली म्हणजेच ओट्सची पोळी केली तर खरंच तुम्ही वेट लॉस नक्की करू शकता. तर हे फुलके बनवण्यासाठी आपण इथे घेतलंय दीड कप ओट्स. इथे आपण प्लेन ओट्स घेतले, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे पॅकेट असतं. इथे मी कुठलीही ॲड करत नाहीये, जे मी वापरते घरी ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर हे आपण अशा प्रकारचे इथे प्लेन ओट्स घेतलेले आहेत. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आता आपण घेणार आहोत दीड कप प्लेन ओट्स.
आता आपल्याला हे चांगले मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याची छान अशी पावडर करून घ्यायची. आता आपण हे ओट्स मंद आचेवर भाजून घेऊया. तर इथे आपला पॅन हा चांगला गरम झालाय. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत हे दीड कप ओट्स. हे छान असे हलके भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे भाजून घेतल्यामुळे काय होतं, कुठे जर धापटपणा असेल तर तोही निघून जातो आणि ह्याची पावडर सुद्धा खूप छान प्रकारे होते. अत्यंत हेल्दी रेसिपी आहे, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. मी स्वतःसुद्धा हे खाते, त्यामुळे मलाही याचा खूप फरक पडलेला आहे. तर खरंच तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि अत्यंत हेल्दी आहे. हे कोणीही खाऊ शकतं, असं नाही आहे की फक्त जे वेट लॉस करतायत तेच खाऊ शकतात. हे कोणतीही जनरेशन हे फुलके खाऊ शकतं, पण वेट लॉस करणाऱ्यांसाठी तर एकदम बेस्ट पर्याय आहे. आपण गव्हाची पोळी न खाता नेहमी भाकऱ्या खातो, तर भाकरीऐवजी तुम्ही हे असे अशा पद्धतीने ओट्सचे जर फुलके केलेत, म्हणजेच ओट्सची पोळी तुम्ही बनवलीत तर तुम्हालाही आवडेल. ही तुम्ही टिफिनमध्ये पण नेऊ शकता, लंचमध्ये खाऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता, कुठल्याही वेळेस तुम्ही हे खाऊ शकता. बऱ्याच जणांना ब्रेकफास्टमध्ये पोळी खायची सवय असते, तर तेव्हासुद्धा हे तुम्ही फुलके नक्की खाऊ शकता. अत्यंत हेल्दी आहेत हे फुलके आणि खरंच पटकन होतात. ही जर पावडर करून तुम्ही अशी ठेवलीत ना तर अगदी पटकन होतील हे. एकदम एक मिनिटभरच आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या इथे हलकं असे मंद आचेवर एक मिनिटभर असे भाजून झाले. आपण इथे गॅस हा बंद करूया. आता आपल्याला हे पूर्ण थंड करायचं आहे आणि याची पावडर करून घ्यायची. आपल्या इथे ओट्स थंड झाल्यावर याची पावडर करून झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे ही पावडर होते, छान अशी पावडर होते एकदम. तर आता आपण याचे फुलके बनवायचे आहेत, पण त्यासाठी आधी आपण एकदा ही चाळून घेऊया. म्हणजे जर कुठे असे तुकडे बारीकसे राहिले असतील तर आपल्याला लाटायला त्रास होणार नाही. तर सर्वप्रथम आपण ही जी पावडर आहे ही चाळून घेऊया. आपल्या चॅनलवरती ओट्सचे हेल्दी लाडूसुद्धा आपण दाखवलेले आहेत जे वेट लॉससाठी आहेत. त्या रेसिपीची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे मी एक बोल घेतलाय, आता आपण ही चाळणी घेतली आणि हे जे पीठ आहे हे आपण पूर्ण चाळून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, ओट्सचे जर कुठे बारीक तुकडे राहिले असतील तर ते पूर्णपणे निघून येतील. तर आपण हे छान असं चाळून घेऊया, म्हणजे एकदम मौसूद असं आपल्याला पीठ मिळेल. हे बघा, आपलं छान असं चाळून झालंय. थोडासा कुठे बारीकसे तुकडे राहिले होते ते यामध्येच राहिलेले आहेत, त्यामुळे आपण इथे ही पावडर व्यवस्थित चाळून घेतले. आपलं इथे ओट्सचं पीठ हे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती मौसूद असं पीठ आपलं तयार झालंय. तर आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला फुलके बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला आधी प्रथम उकड तयार करायचे, म्हणजे आपले फुलके हे छान मौसूद होतात. तर ती कशी करायची ते दाखवते. तर आता आपलं इथे जे हे तयार झालेलं पीठ आहे हे तुम्ही असंच एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. ह्याचं तुम्ही काहीही करू शकता, अप्पे करू शकता, डोसे करू शकता, काहीही करू शकता. तर आता आपण हे ह्या पिठापासून आता आपण फुलके बनवायला सुरुवात करतोय. ह्यापैकी आता आपल्याला लागणार आहे साधारणतः एक कप पीठ.
व्यवस्थित एक कप आपण भरून घ्यायचंय. आता जे आपण पीठ तयार केलं होतं त्यापैकी आपण इथे एक कप हे पीठ घेतलेलं आहे. एक कपापासून आपण आता ह्याचे फुलके बनवणार आहोत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. आपला इथे पॅन हा गरम झालाय. यामध्ये आता आपण घेणार आहोत एक कप पाणी. यामध्ये आता आपल्याला घालायचंय अर्धा टीस्पून मीठ. ज्या लोकांना पोळीमध्ये मीठ आवडतं म्हणजे चपातीमध्ये मीठ आवडतं तरच तुम्ही घाला, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि अर्धा टीस्पून तूप. इथे तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण मी इथे शक्यतो तूप वापरलंय. जसं आपण तांदूळाची उकड काढतो अगदी तशाच पद्धतीने आपल्याला याची उकड काढायची, म्हणजे फुलके सुद्धा छान असे मऊसूत होतात. काय असतं, ओट्स हे थोडे चरचरीत असतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. आता आपल्याला या पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. आपल्या पाण्याला इथे चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण घालूया एक कप ओट्सचं पीठ जे आपण आत्ता तयार केलं. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. आता आपण जशी अगदी तांदूळाची उकड काढतो मोदकांसाठी अगदी तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हळूहळू हे ओट्स आहे ना हे असं फुलायला मदत होते. जसं आपला रवा कसा फुलतो अगदी तशाच पद्धतीने हे ओट्स फुलतात. हे आपलं छान असं मिक्स करून झालंय. यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक एक मिनिटभर साधारणतः आपण वाफ काढून घेऊया. आपल्या इथे एक मिनिट झालेला आहे. आता आपण गॅस हा बंद करूया. तर आता आपल्याला असंच अजून एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे. आपण इथे गॅस हा बंद केलेला आहे. तर आता आपली इथे अजून एक मिनिट झालाय. आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपली उकड ही छान अशी झाली आणि पीठ पण बघा छान असं फुललं गेलंय, अगदी परफेक्ट झालंय. जशी आपण तांदूळाची उकड काढतो अगदी तशी परफेक्ट उकड झाली. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण इथे काढलेलं आहे, परफेक्ट उकड झाली. आता आपल्याला हे व्यवस्थित मळायचं आहे. गरम आहे, हळूहळू मळायचं आहे आपल्याला. थोडंसं कोमट करूया आपण आणि मग व्यवस्थित मळूया. हे बघा, आता थंड सुद्धा हलकं झालेलं आहे. आता आपल्याला छान हे मळून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला घालायचंय अर्धा चमचा तेल, म्हणजे छान मळायला सोपं होईल. उकड काढल्यामुळे काय होतं, हे फुलके छान मऊसूत होतात, असे कडक होत नाहीत, चरचरीत होत नाहीत. हे बघा, आपली कणिक इथे छान अशी ओट्सची कणिक आपली व्यवस्थित मळून झालीत. आता आपण फुलके लाटायला घेऊया. एकदा आपण थोडीशी पुन्हा मळून घेऊया.
एक छोटी लाटी तयार करायची. हे बघा, आपण जशी पोळीला करतो अगदी तशीच. तर आता आपण लाटायला सुरुवात करूया. थोडंसं यावरती आपल्याला पीठ घालायचं आहे, म्हणजे छान लाटता येईल आपल्याला. इथे मी साधी कणिक घातले, तुम्हाला हवं असेल तर ओट्सचं पीठ जर उरलं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. फुलके हे जरा लहान असतात म्हणून आपण लहान करतोय. तुम्हाला जी अशी पोळी करायची असेल तर थोडीशी मोठी लाटी सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, आपलं छान असा फुलका लाटून झालेला आहे. हे बघा, व्यवस्थित असा पातळ लाटलाय, अगदी जाडाही नाहीये. आपला तवा सुद्धा एकीकडे तापलेला आहे. आता आपण हा फुलका तव्यावर टाकूया. तर आता आपला तवा सुद्धा चांगला तापलेला आहे. आपण हा फुलका तव्यावर टाकूया. छान अशी पोळी व्यवस्थित अशी शेकून घ्यायची. कड काढल्यामुळे काय होतं, एकदम मऊसूत असे फुलके होतात आपले, छान होतात, असे चरचरीत राहत नाहीत. कारण ओट्स जे असतात ना हे थोडे चरचरीत असतात आणि त्याचं पीठ पण चरचरीत होतं, त्यामुळे ते चाळून घेणं अगदी गरजेचं आहे. एक बाजू छान अशी शेकून घ्यायची. आता आपण ही बाजू पलटून घेऊया. हे बघा काय सुंदर फुललंय बघा, बघताय तुम्ही किती सुंदर फुललंय, छान फुलतात हे फुलके. आपण हा गॅसवर बनवून घेऊया. ते सुंदर झालंय. आपण हा जो फुलका आहे हा जाळीवर काढून घेऊया. हे बघा किती अप्रतिम झालंय, अगदी आपण जसे साध्या पिठाचे गव्हाच्या पिठाचे जे फुलके बनवतो अगदी तसे झालेत. ते मी लाटी घेतली, अजून एक थोडंसं पीठ लावून घेतलंय. इथे मी गव्हाचंच पीठ लावलंय. हलक्या हाताने लाटायचंय आपल्याला, जास्त जोर लावला तर ते तुटू शकतात. हे बघा छान आपला फुलका लाटून झालाय. आता आपण ही पोळी जी आहे ही शेकून घेऊया. हे बघा किती मस्त लाटली गेले, एकदम पातळ लाटली गेले. तर आता आपण ही शेकून घेऊया. तर आता आपण तव्यावर टाकूया. एक बाजू आपल्याला व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची. आता आपण ह्याला पलटूया. हे बघा छान फुलतायत आपले फुलके. आता आपण याला गॅसवर शेकवूया. हे बघा मस्त फुलतायत.
आपला फुलका रेडी आहे. हा सुद्धा या डिशमध्ये काढून घेऊया, जाळीवरती काढून घेऊया. हे बघा, हा सुद्धा फुलका छान फुललाय. आता आपण ही बाजू पलटून घेऊया. हे बघा, मस्त झालाय फुलका एकदम. गॅसवर गॅसवरती सुद्धा भाजायची गरज नाही. हा फुलका मी तुम्हाला असंच दाखवते. बघा, गॅसवर न भाजता सुद्धा किती छान फुललाय आपला फुलका, मस्त झालेत एकदम. तर आता आपण हा जो फुलका आहे हा काढून घेऊया या जाळीवर. हे बघा किती सुंदर झाले ते, अप्रतिम. तर मी आता असेच बाकीचे फुलके सुद्धा बनवून घेते. हे बघा, आपले इथे मस्त असे ओट्सचे फुलके तयार झालेत. कोण बघून म्हणेल की हे ओट्सचे फुलके आहेत? हे असे वाटतच नाहीत की ओट्सचे फुलके आहेत, अगदी आपले कणकेचे फुलके असतात तसेच दिसत आहेत. खरंच खूप हेल्दी असतात हे, वेट लॉससाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. ओट्समध्ये भरपूर फायबरचं प्रमाण असतं. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे वेट लॉस करत असतील तर हे तुम्ही फुलके खरंच नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही भाजीबरोबर, चटणीबरोबर, आमटीबरोबर, कोशिंबिरीबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. खरंच खूप चांगले लागतात. फक्त ओट्सला एक अशी हलकी वेगळी चव असते, त्यामुळे हलकंसं चवीत अगदी फरक पडतो. आपले जसे गव्हाच्या पिठाचे होतात तसे अगदी तशी टेस्ट येत नाही, कारण ओट्सला एक थोडी वेगळी चव असते आणि असा हलकासा उग्रट वास असतो, त्यामुळे ह्याची चव हलकीशी वेगळी लागते. पण वेट लॉससाठी तर हे खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतात. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. इथे मी एक फुलका तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे बघा, हे बघा किती मऊ झालाय बघा. हे बघा किती मऊ झालाय बघा, एकदम सॉफ्ट झालंय, कुठेही असं चरचरीत नाही. तुम्हाला याच्या टेक्स्चरवरनं पण कळतंय. हे बघा, जी उकड काढून घेतो ना त्याच्यामुळे हे एकदम सॉफ्ट होतात. हे बघा, बघितलं किती सॉफ्ट झालेत. असं आपण हाताने जरी मी असं करते तरी छान एकदम असे मऊसूद दिसतायत. हे बघा, एकदम सॉफ्ट झालेत फुलके. तर हे फारच फुलके तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपल्या इथे ओट्सचे फुलके म्हणजेच ओट्सची Chapati म्हणजेच ओट्सची रोटी हे तयार झालेली आहे. इथे मी जे प्रमाण घेतलंय त्या प्रमाणामध्ये साधारणतः आपले सहा फुलके हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.